हे
का थोडं जरासं बरोबर.
ते पंधरा दिवस झालं गीत टाकलं नाही. आज मी सटीच्या निमित्तानं खंडोबाचं गीत टाकत आहे. तुम्हाला आवडलं सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. या बानूचा गजरा सुटला, या बानूचा गजरा सुटला, देव मल्हारी बानूला भेटला, देव मल्हारी बानूला भेटला. या बानूचा गजरा सुटला, या बानूचा गजरा सुटला, देव मल्हारी बानूला भेटला, देव मल्हारी बानूला भेटला. बानू टाकत होती सडा, देव बांधित होते घोडा. बानू टाकत होती सडा, देव बांधित होते घोडा. या घोड्याचा लगाम सुटला, या घोड्याचा लगाम सुटला, देव मल्हारी बानूला भेटला, देव मल्हारी बानूला भेटला. या बानूचा गजरा सुटला, या बानूचा गजरा सुटला, देव मल्हारी बानूला भेटला, देव मल्हारी बानूला भेटला. बानू काढत होती लेंड्या, देव बांधित होते मेंढ्या. बानू काढत होती लेंड्या, देव बांधित होती मेंढ्या. या मेंढ्याचा कलह उठला, या मेंढ्याचा कलह उठला, देव मल्हारी बानूला भेटला, देव मल्हारी बानूला भेटला. या बानूचा गजरा सुटला, या बानूचा गजरा सुटला, देव मल्हारी बानूला भेटला, देव मल्हारी बानूला भेटला. बानूला येत होती रवी, देव करीत होते घाई. बानूला येत होती रवी, देव करीत होती घाई. तिच्या रवीचा दोराच तुटला, तिच्या रवीचा दोराच तुटला. देव मल्हारी बानूला भेटला, देव मल्हारी बानूला भेटला. या बानूचा गजरा सुटला, या बानूचा गजरा सुटला. देव मल्हारी बानूला भेटला, देव मल्हारी बानूला भेटला. देव चढत होते गड, बानू राहिली पायरीवर. देव चढत होते गड, बानू राहिली पायरीवर. या देवाचा जीव दुखला, त्या देवाचा जीव दुखला. देव मल्हारी बानूला भेटला, देव मल्हारी बानूला भेटला. या बानूचा गजरा सुटला, या बानूचा गजरा सुटला. देव मल्हारी बानूला भेटला, देव मल्हारी बानूला भेटला, देव मल्हारी बानूला भेटला. येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. हे सटीच्या निमित्ताने खंडोबाचं गीत टाकत आहे. तुम्हाला आवडलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.